सर्वप्रथम आपल्याला आपलं इन्फ्रास्ट्रक्चर सुद्धा बघावं लागेल की आपलं इन्फ्रास्ट्रक्चर कसं आहे. आपल्याला हे बघावं लागेल की सीबीएसईचं माध्यम शिकवायला आपल्याकडे जो आज स्टाफ आहे तो किती ट्रेंड आहे आणि पहिले आपल्याला त्याचा अभ्यास करावा लागेल. पहिले आपल्याला आपल्याकडे असलेले शिक्षक बांधवांना त्या ठिकाणी ट्रेनिंग द्यावं लागेल. त्यासाठी ट्रेनिंग प्रोग्राम सुरू करावे लागतील आणि खऱ्या अर्थानं हे जेव्हा ट्रेनिंग प्रोग्राम्स करून आमचे जे सध्याचे शिक्षक आहे हे तयार होतील तेव्हाच आपल्याला या सीबीएसई अभ्यासक्रम सुरू करायला पाहिजे होतं. पण असो, हाऊसमध्ये कुणीतरी बोललं की असं वाटतं की मी खूप विचारवंत आहे आणि मला खूप कळतं, अभ्यासातलंही आम्हाला असं वाटतं की आम्ही हुशार आहे. त्यामुळे आम्ही म्हणतो की नाही, सीबीएसई अभ्यासक्रम हा पूर्ण राज्यात झालाच पाहिजे. झालं, आम्हाला काय टीव्हीवर आलं, ओके. तर असा विषय आहे. तर असो, आपण सीबीएसई अभ्यासक्रम मला सांगताना अतिशय खेद होतो की आपल्या अमरावती विद्यापीठामध्ये SST नावाचा सब्जेक्ट.